नमस्कार. विकसित भारतच्या अनुषंगाने महाराष्ट्र सरकार विकसीत महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस व्हिजन डॉक्युमेंट तथा दृष्टी आराखडा तयार करते. नागरिकांच्या आकांक्षा प्रतिबिंबित करण्यासाठी हे सर्वेक्षण केलं जात असल्याची माहिती मिळते. यात सात सोपे प्रश्न विचारले जाणार असून त्याचे ऑप्शन्स तथा पर्यायाद्वारे उत्तरं निवडता येणार आहेत. लिहून किंवा बोलून आवाजाने रेकॉर्डिंगद्वारे सुद्धा हे शक्य होईल अशी माहिती मिळते. आपल्या स्क्रीनवर त्या संदर्भात लिंक आहे. याबाबत सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी नागरिकांसाठी विशेष आवाहन केलंय, ते पाहू.
नमस्कार, मी अनिल पाटील, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग, आपल्या सगळ्यांना आवाहन करतो आहे की महाराष्ट्र शासनाने विकसीत महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस या अनुषंगाने एक व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्याचा निर्णय घेतला असून यासाठी नागरिकांकडून वेगवेगळ्या विषयावरती म्हणजे आरोग्य, शिक्षण, रस्ते, परत कृषी या सर्व विभागाच्या अनुषंगाने कसं महाराष्ट्र असावा या अनुषंगाने काही क्वेश्चनरी आपण तयार केलेल्या आहेत आणि त्या क्यू आर कोडच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध आहेत किंवा व्हॉट्सअपच्या चॅटद्वारे आपल्याला उपलब्ध आहेत. त्या भरून जर आपण त्या लोक लोकांनी जर दिल्या तर त्या अनुषंगाने तुम्ही दिलेल्या सूचनांचा, तुमच्या अपेक्षांचा, तुमच्या आकांक्षांचा विचार करून एक व्हिजन डॉक्युमेंट तयार केलं जाईल आणि त्याच्यासाठी आपल्या सर्वांनी यात सहभाग घेणं आवश्यक आहे. तो सगळ्यांनी सहभाग घ्यावा. सतरा जुलैपर्यंत हा कार्यक्रम चालू राहील, तोपर्यंत जास्तीत लोकांनी यात नागरिकांनी, सरकारी कर्मचाऱ्यांनी, शालेय विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, सर्व प्रकारच्या नागरिकांनी यात जर भाग घेतला आणि जर आपल्याला आपल्या अपेक्षा जर काय सरकार सांगितल्या तर मला वाटतं की ते आपल्याला फार उपयोगाचं होईल. त्या तुमच्या अपेक्षाच्या अनुषंगाने एक पुढे आपण कसं डेव्हलप करायचं आहे आपला महाराष्ट्र याचं एक व्हिजन डॉक्युमेंट तयार केलं जाईल आणि त्यात आपला सहभाग नक्की महत्त्वाचा आहे. त्यावर सर्वांनी यात भाग घ्यावा अशी सगळ्यांना माझी विनंती आहे.